तुळशीला बांधा ही एक वस्तू, घरात लक्ष्मी धावत येईल. तुळशीमध्ये कोणते पाणी कधी टाकू नये आणि कोणत्या गोष्टी तुळशीच्या मुळाशी ठेवू नये, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहे, ज्या तुमच्यासाठी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या गोष्टींचे पालन केले तर तुम्हाला जीवनात अधिक फायदे होतील. कोणती वस्तू तुळशी खाली बांधल्यास तुळशी मातेचे आशीर्वाद मिळतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करते. ही वनस्पती सर्व प्रकारे उपयुक्त आहे. पुराणानुसार तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि या सरस्वतीची नियमित पूजा केल्यास नक्कीच फायदा होतो. पण जर तुम्ही घरात तुळशी ठेवली आणि तिच्या खाली एक वस्तू बांधली तर तुळशी लावण्याचे अनेक पटींनी जास्त फायदे होतात, कारण या एका वस्तूशिवाय तुळशीला अपूर्ण मानले जाते. या गोष्टीमुळे तुळशी पूर्ण होते, म्हणूनच शास्त्रात याला सर्वात जास्त महत्त्व दिले आहे. तुळशीला खूप फायदेशीर वनस्पती मानले जाते. अनेक व औषधी गुणधर्म सोबतच या वनस्पतीला आध्यात्मिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचे असल्याचे सांगितले जाते. कोणताही धार्मिक विधी असो किंवा कोणताही यज्ञ, यामध्ये तुळशीचा वापर होतोच. विष्णू पुराणात तुळशीला भगवान विष्णूंची पत्नी मानली आहे. या कारणास्तव तुळशी ही जगाची माता आहे. तुळशीला सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळाले आहेत. त्यामुळे तुळशीच्या पानामध्ये अमृताचे गुणधर्म असल्याचे सांगितले जाते. ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवतांचा वास असतो. आणि जसा सूर्य उगवल्यावर रात्रीचा अंधार नाहीसा होतो, तसे तिची पूजा केल्याने सर्व पापांचा नाश होतो. शास्त्रानुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवीगार असते त्या घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. तुळशीची पाने भगवान विष्णूच्या पूजेमध्ये आणि त्यांना नैवेद्य अर्पण करताना तुळशीपत्र असणे आवश्यक आहे, कारण तुळशीच्या पानांशिवाय भगवान विष्णू कोणत्याही प्रकारचा प्रसाद स्वीकारत नाहीत. त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर सुख, शांती आणि समृद्धी. तुळशी मातेला चुनरी म्हणजेच ओढणी अर्पण करावे. बरेचदा लोक घरात तुळशीचे रोप लावतात, पण तुळशी मातेला चुनरी म्हणजे ओढणी न अर्पण करण्याची चूक करतात. त्यामुळे तुळशी लावल्याचे शुभ फळ मिळत नाही. तुळशीचे रोप चुनरी ओढणीशिवाय अपूर्ण आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे, विष्णूंची पत्नी आहे आणि तिला आपली आई मानतो. म्हणून तुळशीच्या मुळाशी चुनरी ठेवावी. यामुळे पती पत्नीमधील प्रेम आणि विश्वास वाढतो. घरात राहणाऱ्या स्त्रिया नेहमी विवाहित आणि भाग्यशाली असतात. परंतु तुळशीला चुनरी अर्पण करताना हेही लक्षात ठेवा की तुळशीला लाल रंगाची चुनरी किंवा ओढणी अर्पण करू नका. लाल रंग मंगळाशी संबंधित आहे आणि बुध तुळशी संबंधित आहे. मंगळ आणि बुध हे मित्र नाहीत.
शुक्र आणि शनी बुधसाठी अनुकूल आहेत. त्यामुळे तुळशीवर लाल चुनरी ओढणी कधीही वापरू नये. तुळशीला हिरवी, पिवळी किंवा निळ्या रंगाची चुनरी ओढणी अर्पण करावी. पण अनेक जण तुळशीला जुनी फाटलेली चुनरी ओढणी बांधतात. तसे करणेही अशुभ ठरले जाते. तुळशीला फक्त नवीन चुनरी बांधावी. ओढणी चुनरी बांधण्यासाठी एकादशीचा दिवस उत्तम आहे. कोणत्याही एकादशीच्या दिवशी नवी चुनरी ओढणी आणून तुळशीला बांधावी. यातून तुम्हाला अनेक पटीने अधिक फायदे मिळतील. तुळशीला चुनरीशिवाय ठेवू नका. चुनरी जुनी झाली तर एकादशीच्या दिवशी चुनरी बदलावी. तुळशीचा विवाह करावा. याने मनुष्याचे सर्व दुःख संपून सांसारिक जीवन सुखाने व्यतीत होते. काही लोक जाणून बुजून न कळत अशा वस्तू तुळशीजवळ ठेवतात, ज्यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीचे रोप अतिशय संवेदनशील आहे. त्यांची चांगली काळजी घ्यावी लागते तर शुभ फळ मिळते. त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ अपशब्द उच्चारू नये. चुकूनही तुळशीजवळ बूट, चप्पल किंवा झाडू ठेवू नये. तुळशीचे रोपाजवळ या वस्तू असतील तर ते पाप मानले जाते. त्या ठिकाणी थुंकल्याने मोठी हानी होते. तुळशीजवळ पाण्याने भरलेले भांडे ठेवू नये. तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर दिवा तेथून काढून टाकावा, कारण तुळशीच्या रोपाखाली भिजलेला दिवा ठेवणे अशुभ मानले जाते. जिथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी. म्हणूनच तुळशीच्या रोपाला सभोवतालची स्वच्छतेची नियमित काळजी घ्यावी. शिवलिंग आणि गणपतीची मूर्ती तुळशीच्या रोपामध्ये ठेवू नये. तसेच तुळशीच्या भांड्यात इतर कोणत्याही प्रकारची रोपे सुद्धा लावू नये, ते अशुभ असते. तुळशीच्या रोपाजवळ कपडे वाळवू नयेत, अन्यथा कपड्यातील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते. लक्षात ठेवा की तुळशीचे रोप नखाने तोडू नये, यामुळे तुळशीचा अपमान होतो. तुळशीचे पाने सुकून पडले असतील तर ते कचराकुंडीत टाकू नयेत, ते पाने त्याच्या मातीत गाडल्या पाहिजेत. रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणी अर्पण करू नये. इतर दिवशी सकाळी नियमित तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा. अनेकदा स्त्रिया अंघोळ केल्यावर केस मोकळे ठेवून तुळशीला पाणी अर्पण करतात. असे करणे चुकीचे आहे. स्त्रियांनी नेहमी केस बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे. यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो. प्रत्येक घरामध्ये तुळशीचे रोप लावावे. स्मशानातून किंवा अस्वच्छ ठिकाणची माती तुळशीच्या रोपासाठी कधीही वापरू नये. यामुळे तुळशी मातेला राग येतो आणि ती चुकून सुकून पडू शकते.
तुळशीचे रोप कधीही अस्वच्छ ठिकाणी लावू नये. उदाहरणार्थ, तुळशीचे रोप कधीही नाल्याजवळ किंवा बाथरूम शेजारी लावू नये. अन्यथा तुळशीच्या रोपांमध्ये घाण पाणी पडू शकते, जे अत्यंत अशुभ मानले जाते. तुळशीचे रोप घरात कधीही सुकून जाऊन देऊ नये. शास्त्रात अशी श्रद्धा आहे की वाळलेल्या तुळशीच्या रोपामुळे घरातील व्यक्तीचा अकाली मृत्यू होतो. घरामध्ये तुळशीचे रोप सुकले तर घरातील सुख समृद्धी संपते. वाळलेल्या तुळशीमध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप सुकले तर ते काही आगामी आपत्ती किंवा अपघाताचे लक्षणे असू शकतात. म्हणूनच तुळशीची चांगली काळजी घेतली पाहिजे. नियमित पाणी देऊन ती हिरवेगार ठेवावे. तुळशीमध्ये कोणतेही रासायनिक केमिकल कधीही मिसळू नये. फक्त खाद्यपदार्थ आणि शेणाचा वापर करावा. तुळस ही कोळ्यांचे जाळे किंवा कीटकाने झाकलेले जाऊ नये. हे लक्षात ठेवा की अशा ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही. शास्त्रानुसार महिलांनी मासिक पाळीच्या काळात तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये आणि तुळशीला नमस्कार करणेही निश्चित आहे. अंघोळ केल्याशिवाय तुळशीला पाणी देऊ नये. चप्पल वगैरे घातल्यावरही तुळशीला पाणी देऊ नये. तुळशीला पाणी देताना पाणी पायावर पडणार नाही याची काळजी घ्यावी. यामुळे तुळशीचा अपमान होतो. श्रीकृष्ण म्हणतात की रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्याला स्वर्ग प्राप्त होतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची सर्व पापे नष्ट होतात. तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे. ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते. तुळशीच्या कुंडीत इतर झाडे उगवत असतील तर ती वेळोवेळी काढून टाकावीत. तुळशीत इतर रोपे वाढली असतील तर ती रोपे इतरांना द्यावीत. असे म्हटले जाते की जेव्हा घरामध्ये एकापेक्षा जास्त तुळशीचे रोपे स्वतःच वाढू लागतात तेव्हा घरात लक्ष्मीचं आगमन होते. काटेरी झाडे कधीही तुळशीजवळ ठेवू नये. यामुळे तुळशी मातेला राग येतो. तुळशीजवळ काटेरी रोपे ठेवणे खूप अशुभ मानले जाते. अशा वनस्पतीमधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. शास्त्रात सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे येतात त्या तुळशीजवळ कधीही ठेवू नये. तर ती काटेरी झाडे घरात कुठे ठेवू नये. या वनस्पतीमुळे घरातील वातावरण नकारात्मक होते. अनेक जण सजावटीच्या नावाखाली निवडुंगाची रोप घरात ठेवतात. असे करणे पूर्णपणे चुकीचे आहे. चुकूनही तुळशीजवळ निवडुंगाचे रोप ठेवू नका. यामुळे तुळशीची संपूर्ण सकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पण केळीच्या रोपाचे विशेष महत्त्व आहे. शास्त्रात सांगितले आहे की तुळशीजवळ केळीचे झाड लावल्यास अनेक पटींनी जास्त फायदा होतो. केळीच्या झाडात भगवान विष्णू वास करतात. ते तुळशीजवळ लावल्याने घरात सुखसमृद्धी येते. तसेच भगवान विष्णू ज्या ठिकाणी राहतात तिथे लक्ष्मी स्वतः येते. तुळशीच्या रोपामध्ये शालिग्राम देखील ठेवावा. शालिग्राम हे धार्मिकतेचे प्रतीक आहे. त्यांच्या उपासनेत आचार आणि विचारांच्या शुद्धतेची विशेष काळजी घेतली जाते. जर तुम्ही मांस किंवा अल्कोहोलचे सेवन करत असाल तर तुमच्यासाठी घातक ठरू शकते. घरात एकच शालिग्राम ठेवावा. अनेक घरामध्ये अनेक शालिग्राम असतात जे योग्य नसतात. काही काळ सोडून रोज शालिग्रामची पूजा करावी. असे सांगितले जाते की शालिग्रामला रोज पूजेपूर्वी पंचामृत आणि स्नान करावे. शालिग्रामवर चंदनाचा लेप लावल्यानंतर त्यावर तुळशीचे पान ठेवावे. चंदनही खरे असावे. उदाहरणार्थ चंदनाची काठी आणून ती खडकावर घासून शालिग्रामला चंदन लावावे. तुळशीच्या भांड्यात शालिग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम दिसून येतात. शालिग्राम हे भगवान विष्णूचे निराकार रूप मानले जाते. हा काळ्या रंगाचा दगड आहे जो अद्वितीय आणि मौल्यवान मानला जातो. शालिग्राम तुळशीच्या भांड्यात ठेवल्यास घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. असे मानले जाते की शालिग्राममध्येही अल्प प्रमाणात सोने असते. म्हणूनच तुळशीच्या रोपांमध्ये शालिग्राम ठेवल्यास भगवान विष्णूसह लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. तुमच्या घरात कधीही धन आणि धान्याची कमतरता भासणार नाही. पुराणानुसार ज्या घरात शालिग्राम असते ते एक तीर्थक्षेत्र म्हणून उत्तम असते. शालिग्रामचे नियमित दर्शन आणि पूजा केल्याने सर्व प्रकारचे भौतिक सुख प्राप्त होते. ते स्वयंभू असल्यामुळे त्याला पवित्र करण्याची गरज नसते. तुळशीजवळ ठेवून त्याची रोज पूजा केली तर व्यक्तीला धनाशी संबंधित कोणतीही समस्या येत नाही. विष्णू पुराणानुसार मृत्यूच्या वेळी शालिग्रामच्या चरणचे अमृत जल पिल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मृत्यूनंतर तो वैकुंठाला जातो. त्याचे सेवन करण्यासाठी ते चरणात्मक औषधांसारखे असते. त्याला मोक्ष मिळतो. काही लोक चरणामृत घेतात आणि डोक्यावर हात फिरवतात, तसेच पायावर घेतात, परंतु शास्त्रात असे करण्याचा उल्लेख नाही. चरण अमृत नेहमी उजव्या हाताने भक्ती भावाने घ्यावे, पण शालिग्राम घरी आणताना तो खरा आहे की बनावट आहे याकडे लक्ष द्यावा. आजकाल बाजारात अनेक प्रकारचे असे खोटे बनावट शालिग्राम उपलब्ध आहेत, ज्याची पूजा केल्याने कोणत्याही प्रकारचे फळ मिळत नाही. म्हणून ते प्रतिष्ठित स्रोतांकडून खरेदी करणे चांगले आहे. जर तुम्हाला दगडाच्या सप्ततेबद्दल काही खात्री नसेल तर तुम्ही जाणकार व्यक्ती किंवा हिंदू धार्मिक कलाकृतीमधील तज्ज्ञांची सल्लामसलत करू शकता. घरामध्ये एकच शालिग्राम पूजन करावे असे पुराणात सांगितले आहे. भगवान विष्णूंच्या मूर्तीपेक्षा शालिग्रामची पूजा करणे खूप चांगले आहे. शालिग्रामला चंदन लावून त्यावर तुळशीचे पाने अवश्य ठेवावी. शालिग्रामला रोज पंचामृताने स्नान करावे. असे केल्याने सर्व जन्माची पापे नष्ट होतात. शालिग्राम हे सकारात्मकतेचे आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे. शेवटी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुळशीचे रोप स्वार्थ पाहून कधीही लावू नका. तुळशीचे रोप लावल्यास त्याची पूजा करणे आवश्यक आहे. जर तुम्ही हे नियम पाळू शकत नसाल तर घरी तुळशीचे रोप लावून चुकूनही तुळशी मातेचा अपमान करू नका. यामुळे तुम्हाला प्रतिकूल परिणामांना सामोरे जाऊ लागू शकते. तुम्ही या गोष्टी तुळशीच्या भांड्यात ठेवाव्यात आणि खऱ्या भक्तीने तुळशीच्या रोपाची काळजी घ्यावी. देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात सुख आणि समृद्धी घेऊन येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.